मग आज गोवा काय घालून करून घालणार? गो घरात तो बरा झाला, वाचलो.
ते नाही जो.
<laughs>
कसे आहे?
वाचलो ना. या पंचपक्वाना बरूची गरज नाही, काहीतरी ढवून घेत टाकलं की घाला. नंदन खा रे, याच ह्याच ह्याच खरा जेवण ह्याच हा. <laughs> तुझी हाऊस बनवत आता काय बनवणार ह्याच काय.
काय असतंय आग नाही पेटत.
मग आज मेनू नाही सांगितलं, आज आज काय ढवून देणार आहेस?
काय आज भाजी पाल्याची.
काय पालो?
ती भाजी ती हिची काय ती बरीच तिचं नाव.
<laughs> म्हणजे अजून नाव पण नाही माहिती आहे. मग ह्या काय केलंस?
आता निघला तर
म्हणजे पहिलं पाणी तापवतं पूर्ण आणि मग त्यात बुतू तांदूळ टाकतं, असं असतं?
नाही तर काय डायरेक्ट शिजत घालू शकती.
मी तसेच घालतो, मग माका काय माहीत ना.
त्यात कुकरमध्ये तसाच घालतात आम्ही टोपात असं.
हां जमतं मग तुमच्या तुका.
नाही तर काय तुझं मुख येतं की काय प्रश्न
मी कशाक तुझा तू जमवलंस, मी कशाक.
ता नाही रे.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आज बऱ्याच दिवसांनी सूर्याचं दर्शन झालं आहे, त्यामुळे जरा बरं वाटतं. नाही तर इतके दिवस आता गेले जवळपास 10 दिवस तरी धो धो पावसाची हजेरी होती, 10-12 दिवस झाले असतील आणि आज कुठेतरी सूर्य दिसला आहे, त्यामुळे बरंच वाटतं आहे. आणि सूर्याचं दर्शन झाल्यावर म्हटलं पूनम पुष्पाचं पण दर्शन घेऊन येऊया, म्हणून आता पूनम पुष्पाकडे निघालो. खाली बघू शकता रतांब्याचं सगळं पेर झालेलं आहे. नाही तर तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी यंदा माका मॅसेज होते, आगळ झालो काय, पोकमा झाली काय, पण पोकमाच झाली नाही यंदा, त्यामुळे आगळाचा काही प्रश्नच नाही, त्यामुळे आगळ अवेलेबलच नाही.
काय झाला कॅमेरा?
ब्लर दिसता गो, फॉग इलो फॉग.
हो आमका नाही कळत जो उठ नका झालं.
काय खंय
ते सुकत घालते तापला तोच.
पुणग्या काय नाही हा, खंय गेला मुंडगाक
नाही ना
मागे काय आता सांग तरी.
दगडा माहित नाही की दगडा तो पडशी बिडशी
आवाज कोणतो गो यो? गरुड गरुड.
नाही गरुड नाही, गरुडाचे
पुणग्या येणार कधी गो मग? काय म्हणतो? केल्यान लपडाच केल्यान म्हणजे यांना.
अरे मग खंय गेलास? अच्छा अच्छा. आणि पुनंग्या पण थंयच हा? अरे जाम डॅम्बीज हो तुम भाई, तेरे को पता था पूनम किधर है?
मी सांगाक नको म्हणून तुका फोन लावून विचारलं.
<laughs> काही मोठा छुपा रुस्तमस. तोंड कर कडे. काय पुणग्या नाही तर जबाबदारी पार पडतच की नाही?
नाही तर तू येता की
ती जबाबदारी नाही, आमका चाय देऊची जबाबदारी पार पडलंच तरी मोठा काम झाला.
तीच देते ना चाय.
ठीक आहे.
बिस्किट होय.
आणि विचार.
विचारतोय.
थकलीस? थकलीस नाही ना? थकलीस तरी काय आता करणार? आली या भोगाशी असावे सादर. कशी करता ना गो? म्हणजे मनापासून करत नाही आज तू.
आता तू करत वारू येतं का वाटत?
अरे कांडेपेटी कांडेपेटी पेटली, पुष्पाक मैत्रीण भेटली.
अरे कांडा नाही.
काय गो तुझा कांडेपेटी अशी काय ती? चाल नाही पेटणार ती, झाली ती. झाला तर पेटली. क्या बात आहे बेटा.
पेटली पण ती वारण जाता त्यांना भुतून ना सांगते ती.
चुलीन तुमच्या ब्रेकडान्स केला ना इथून. <laughs> पुणग्या का काळजी आहे की नाही? फिरा गेला दा घराचली.
कशा तू एक कांडा पेटवशी आणि बाजूक रवशी. मारा तुम्ही भांडा.
विचारूक नको, सगळं काम तुलाच करावं लागतं म्हणून मी आपलं काळजीपोटी म्हणतो. तुला ग काय, तुला ग काय, काळजी पण करू नये तुमची अशाने.
तू तू कांडा पेटून जाशी. नको
<laughs> मग आज गोवा काय घालून करून घालणार? गो घरात तो बरा झाला, वाचलो.
ते नाही जो
<laughs>
कसे आहे.
वाचलो ना. या पंचपक्वाना बरूची गरज नाही, काहीतरी ढवून घेत टाकलंच की घाला. नंदन खा रे, याच ह्याच ह्याच खरा जेवण ह्याच हा.
<laughs>
तुझी हाऊस बनवत आता काय बनवणार याच काय.
काय असतंय आग नाही पेटत. अजून कधी पेटाची आहे तरी.
मी काय म्हणतोय, जरा मी फेरफटको मारलंय तकडे जरा चार मिरचीची ढाका हो तकडे रुजा नेलेली आहे, त्याच्यातली धाम दे नेतय म्हणतोय.
खंय?
कसा दहा
ते आमका हा न्हू 10 नाही तर 5 नाही.
मग कोणाक सांगा? हां,
तू आणि मिरच्याची डाका आणि माणसं बघून घ्या.
मिरचीच्या झाकांका सांगा नेलंय तुमका नेतय म्हणून. पण परत तुझ्या कानावर घातलेला बरा, नंतर परत चवतळक नको.
ते मिरच्यांचे बे टाकलेले होते.
हा मग ते आपोआप रुजा नेलेत ना, म्हणून ते बोलले ने बाबा आमका सोयीन खैता.
आम्ही टाकलेली आहेत ते रोज.
तू म्हणतस माका काय विचारू नको, माझो काय संबंध आहे, आता बोललं की नाही.
हा.
हां मग, हां मग त्यांका विचारलं मिरच्या झाकांका, ते बोलले मी आम्ही आपोआप स्वतःहून रुजानी लाव, आमका खंय ती आमची जोपासना जंय चांगली होत थंय आमका न्ही.
तसा नाही म्हटलं, माका विचार नको मी मला तेंका ना तेंका ना
मी म्हटलं चला मग माझ्याबरोबर.
नुसतं झाडा बघ येत
झाडा खय.
फेर फटको मारूक येत.
मी म्हटलं पुष्पा हे ते गोवाकडे लक्ष देत नाही, तुमच्याकडे काय लक्ष देत.
काहीतरी सांगा ना तुझे
म्हणून म्हटलं मी तुमका घेऊन जातोय. मग आज मेनू नाही सांगितलं, आज आज काय ढवळून देणार आहेस?
का. आज भाजी पाल्याची.
काय पालो
ती भाजी ती हिची काय ती बरीच तिचं नाव
म्हणजे अजून नाव पण नाही माहिती आहे.
काय ता येत नाही रे ना.
ठीक आहे चालत, काय नाही, ढवळून व्यवस्थित काय तर ढवळ.
तू खाणार, आम्ही खाणार. ते
काय ये काहीतरी माझ्याकडे ट्रेनिंगला शिकव तुला भाजी बिजी कशी बनवतात ते.
कसे आहे माका येता भाजी तू माका
पुणग्या विचार किती ते का
तुझ्याकडे ट्रेनिंगला यावा तेवढं माका वेळ नाही ट्रेनिंगला येऊ.
टिप्स किती वेळ मग कसलो
माझाच माझा ट्रेनिंग
मग ये मी थांबलंय.
कसे आहे आधार ठेवले रेसिपी भातात तांदूळ घातले की झाले.
रेसिपी तुझी बघतोय काय ते. भातात तांदूळ घालायचे मग रेसिपी खतम. चांगला बरा मग पेटली गो. मनापासून करशील तेवढा होईत लवकर, कळला?
नाही तर तू काय करत ही मीच करणार आहे तांदूळ घाल.
जेवढी गोष्ट तू मनापासून करीत नाही ना तर मग तर गोंधळ करता.
माझं गोंधळतलो तुझं होतलो.
<laughs> त्यांका काय ढवळलं घेऊन दिला तरी काय छानच केलंस असं म्हणतात.
काय एवढं कोळ्यावलंय की ते काय काय सांगता
काय नाही उपयोग तुझं.
तुझं काय उपयोग हा काय
तू रेसिपी कधीतरी तुझी होऊन जाऊन दे. होय प्रेक्षक माका गाळी घालतात, पण पुष्पाला तुम्ही रेसिपी दाखवत नाही.
नको माका बोलायला जमत नाही.
हां पूनमचंच दाखवत बसता, पुष्पाचं दाखवा काहीतरी रेसिपी बिसिपी काय बनवते ती.
त्यांना काय माहिती तू काय बनवतेस ते, ते मलाच माहिती आहे.
जा, मलाच माहिती आहे.
तरी पण म्हणतात त्यांना नाराज करूया नको, दाखव काहीतरी म्हणून थांबले आता.
मी काय नाही, मी आता भात करणार नाही, एकच एकच
तात तर एकच त्या ढवळून दाखव दाखव. काय ढवळत असतं लोकांना कळान दे तुझ्यातले कलागुण.
आमटी नाही करणार, भाजी आणि भात.
खानावळी ठेवूक नको तुमच्याकडे कोण. एकदा तुझ्या जबाबदारी पडली तो मेलो तो खानावळी.
तो मी बघीन कसं त्याका घालूच होतो. तू घालू केणार.
मी कसं घेऊ?
खानावळी पिल्ला होत कोणची चिमणीची.
खंय दाखव दाखव.
घरटो होतो.
चल चल.
थांब, चिमणी आका बघ.
हां दिसली. खयची चिमणी अरे ही?
येती मग पिल्लांका घेऊची नाही.
मस्तच. आवाज दिल्यान की काय म्हणतेस मग, जाऊ की थांबू?
जा.
असं आहे का? असं असतं. पूनम नसली की असंच असतं आमचं. बरोबर. तो बाबलो येत नाही ना, बरोबर.
काय सांग.
ते काही विचारलं ते पण येतच काय रे? नाही नाही तूच जा.
कसे?
ते का कळालं ना पुणग्या नाही तूच घरा.
हा ते का काय?
मग ते का खबर आहे ऑलरेडी, माझ्याकडे खबर ना.
त्याका खबर.
मग बातमीपत्र जाता सगळीकडे.
कोण देता बघ?
तर तू बघ कोण देतात.
चल तुझ्या बरोबर काय तांदूळ कोणची.
मग ह्या काय केलंस?
आदानी लावते.
म्हणजे पहिलं पहिला पाणी तापवतं पूर्ण आणि मग त्यात बुतू तांदूळ टाकतं, असं असतं?
नाही तर काय डायरेक्ट शिजत घालूच की.
मी तसेच घालतो मग माका माहीत ना.
त्या ते कुकरमध्ये तसाच घालतात, आम्ही टोपात असं.
हां जमतं मग तुमच्या तुका.
नाही तर काय तुझं मुख येतं की काय प्रश्न.
मी कशाक तुझा तू जमवलंस, मी कशाक.
ता नाही रे. भाताचं सांगते, भाताचं. तो विषय तकडे नेऊ नको, तकडे वावत जाऊ नको, त्या विषयावर जाऊ नको.
आणि ता आणि आणि
तो आमचं आम्ही बघ.
आणि ता कोणी जमवल्यान? ता कोणी जमवल्यान?
ते चार जाताली.
ते जाऊन दे मला. ते हे पेरूचं झाड कधी देतेस?
ता कोणतो या.
हां ता नको, ता बारक्या, ह्या मोठा.
घेऊन जाय. खया मोठा?
तिकडे असा येईल आता. 2-3 फांदी आहेत तरी होत त्याका.
ता जा घेऊन.
लाल पेरू होत की पांढरे पेरू होत?
आता काय आमका नाही माहिती, आम्ही बुतूर बघून लिलाव नाही.
भुतू रिगायचा. मग आमका कळणार कसं? आम्ही खंयचेव पेरू वाडव वाडव वाडवणार आणि मग ताका भलतूच पेरू निघालो तर <laughs> मेहनत माझी फुकट ना.
<laughs> तो तुम्ही बघा.
<laughs> फुकट मेहनत.
खयचो पेरू निघात, आम्ही कसं बघणार?
मग खंयच्या चांगल्या प्रकारची मिरची दे ना.
ती आता रुतत ती घेऊन जा.
ती फ्राय करूची मिरची टाकलंस काय? Fry fry.
माका
फ्राय करूसाठी मोठी मिरची लागते, एवढा तरी माहीत आहे.
ता माहित हा, ती समजलं.
पोपटी. काय ते? हां, मग ती हा खया
हा. हा फ्रीजमध्ये.
<laughs> अगं फ्रीजमध्ये नाही तर तसं रॉप काय या?
रफ नाही माका.
धन्य.
तुमच्याकडे असा.
माझी बाग ये काहीतरी बघायला, कळेल तुला.
बघलंय ते दिवशी हा भारी हा.
काय बघितलं? मी केलंय सगळी मेहनत ते.
हो, तू स्वतः नाही केलं, करूक लावलं बाकीच्यांका.
हां.
स्वतः केलेले कष्ट कसे असतात आणि दुसऱ्यांका करूक.
बरोबर बरोबर, तू तर बघू असतंस.
मग काय तू माका शिकवत.
काय तू? झाडं लावलं म्हणजे झालं नाही.
ता माहित आहे मग.
<laughs> चल, काय उपयोग नाही तुझा. उगाच जा, ते पाणी तापलं.
तापन.
आराम आहे एकदम, फुल रिलॅक्स, काय टेन्शन नाही आता तुझं. ह्या अनगो त्या अनगो सांगणारा कोण नाही, एकदा टेन्शन नाही. असंच व्हाय ना आयुष्य. हो की.
<laughs> असं काहीतरी तू सांगशील आणि घोटाळा करशील.
<laughs> गोट.
तू बाजूक राहत आणि नेमक्या ताट टाकत.
<laughs>
या अंगात मोडी हत.
आणि तुझ्या अंगात खोडी आहेत.
माझ्या अंगात कोडी हत, मी काय नाही म्हणते.
हां, त्याच.
पण तू टाकतस ता नेमक्याच शब्द असत तो नेमको टा शब्द.
पण तू नेमकं बोलतसच ना, ता तुका कसं कळ?
तू स्वतःहून बोललो, मी नाही बोललो.
ए, असे किती किती विषय ते मी बीप केलंय तुझे, ते जर बाहेर काढलंय.
बीप खय कधी
बीप म्हणजे टुर्र असं आवाज टाकतंय. हां, तो जर नाही टाकलंय तर वरात होती तुझी.
बरं.
कळलं असतं. साधी भोळी पुष्पा, कोण नाही किसका.
तू जा रे, माझ्या डोक्यात मारत ते आगीच झाली. तांदूळ घालतो तुझ्या बरो काय.
एवढा जवान झाला असता पण घ्यायचा तू रापत राहुलं मग.
ता माहित मग त्यांचा लोक घेत होता. मी तसा हळूहळू हळू.
हळूहळू कसं पण तू सगळ्यातच हळूहळू असतो.
काय जेवण करून खायचं.
इथे लोकांना मी प्लास्टिक कमी वापरा कमी वापरा असे सल्ले देतो आणि इथे आमचीच माणसं प्लॅस्टिकचं जग जय प्लॅस्टिक नाही होता तकडे पण प्लॅस्टिक तुम्ही आणलास.
सूप सूप.
काय मग सुपा ही प्लॅस्टिकची सुपा ही हो. हां, ती ह्याची खरी गेली बांबूची कसली बनवतात ती काठी याची ती पेचला.
उचला जरा.
मग ह्या आणूची काय गरज?
हा, म्हणजे
काय ह्या आणल्याने ता आणल्यान. साडी पण उद्या प्लॅस्टिकचीच न्यासा, ताच राहुला याक. <laughs> नाही तर काय आयला प्लॅस्टिक <laughs> तापन करशात तुम्ही, बरोबर असतं.
कोणी दिल्यान तर नेसती ती.
किती प्रमाणात प्लास्टिक वापरू पाहिजे त्याचा काय ह्याच नाही यार. खराब झाला या तुटला फुटला की या वाळा येत गेला बाजूक <laughs> की समुद्रात जाऊन त्याची भेट सुपाची. <laughs> बरं समुद्रात काहीतरी भेट देत असतो मी घर बसल्या. <laughs> हसतं काय दात काढून खोळग्यासारख्या.
तूच तर मी असणार नाही तुका.
प्लॅस्टिक वापरा, कमी वापरा आयुष्यात ना.
होय म्हणायचं होय.
चल गो, येतंय. कळलं काय गो?
काय
येतंय म्हटला.
जोक रव.
काय ऐकाक येत नाही, बाहेर येऊन काय तर सांग.
अरे जोक रव.
जोक. मग लोकांचे फोन येऊ लागले, ह्या पुणग्या पेरता.
काम अर्जंट काम होता.
अर्जंट हय, किती 3-4 दिवस मी अर्जंट लोकांका सांगतोय, काय उपयोग नाही.
चल तुझ्या बरोबर तांदूळ होते 10 वाजले.
चल चल मी चाललोय बाबा, तुझ्यावर माका काही टाईम नाही. हा होय, माका बरीचशी कामात.
बाय बाय.
हां
चला उद्या भेटू पुढच्या भागात.
उद्या पण, उद्या येणार, पुढचा भाग येणार उद्या.
<laughs> कधी जायत तेव्हा यांचं एडिटिंग करते तेव्हा.
कॉन्फिडन्स येते
टिंग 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 झाला तेवढाच तेवढाच माका येता.
सुरत. टिंग टिंग टिडिंग
टिंग टिंग टिंग
टिंग टिंग टिंग केलंय, टिंग टिंग टिडिंग
टिंग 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 नाही येता. <laughs> आता जमणार नाही आप नको तर नाही जमणार.
अगो टिंग टिंग टिडिंग जमता काय?
<laughs>
चल मग पूनमताई आली की तिला कॉल करायला सांग, वेळात वेळ काढून. इथे नाही तर मला शिव्या पडतायत प्रेक्षकांच्या, जरा लवकरात लवकर कॉल करायला सांग. ओके, कळावे
ओके कळालं. आपला मजकूर पोच करतो. <laughs>
आणि व्यवस्थित बनवा.
नंतर तू बनवणार, तू जाशी तेव्हा बनवणार.
नाही बनवा काय तर बनवा म्हटलं व्यवस्थित.
इरड काढताय माया माझे तांदूळ रवले घालूचे, एवढ्याच वाद झालो असतो.
<laughs> फुल एन्जॉय ना लाईफ एकदम आवडतं मला हे. छान, चल फिर मिलते.
चला फिर मिलेंगे.